गौतम बुद्धांना प्रचलित भाषेत भगवान बुद्ध किंवा बुद्ध म्हणूनही ओळखले जाते. ते प्राचीन भारतातील एक महत्त्वाचे धार्मिक आणि राजकीय नेते होते. त्याला बौद्ध धर्माचे संस्थापक मानले जाते, जो आता जगातील सर्वात मोठ्या प्रमाणावर पाळल्या जाणाऱ्या धर्मापैकी एक आहे. गौतम बुद्ध जीवनाविषयी आपण काही माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बौद्ध परंपरेनुसार बुद्धांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी येथे शाक्य तालुक्यातील पालकामध्ये झाला होता. परंतु भटक्या तपस्वी म्हणून जगण्यासाठी बुद्धांनी गृहस्थ जीवनाचा त्याग केला. बोधगया येथे भिक्षा, संन्यास आणि ध्यान या जीवनानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यानंतर बुद्ध खालच्या गंगेच्या मैदानात फिरले, लोकांना त्यांनी शिकवले आणि मठवासी व्यवस्था स्थापन केली. त्यांनी इंद्रियभोग आणि तीव्र संन्यास यांच्यामधील मध्यम मार्गाचा उपदेश केला. एक मानसिक प्रशिक्षक ज्यामध्ये नैतिक शिक्षण आणि प्रयत्न, सजगता आणि जना यासारख्या ध्यान पद्धतीचा समावेश होता. परिनिर्वाण प्राप्त करून कुशीनगर येथे त्यांचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून संपूर्ण आशियातील अनेक धर्म आणि समुदायाद्वारे बुद्धांचा आदर केला जातो. बुद्धांच्या मृत्यूनंतर अनेक शतकानंतर बौद्ध समुदायाने विनयातील त्यांच्या शिकवणी, संन्यासी संहिता आणि सुत्त यांच्या प्रवचनावर आधारित ग्रंथ संकलित केले. हे मध्ये इंडो आर्यन बोलीमधून तोंडी दिले गेले होते. नंतरच्या पिढ्यांनी अतिरिक्त ग्रंथ लिहिले, जसे की अभिधर्म म्हणून ओळखले जाणारे पद्धतशीर ग्रंथ, बुद्धाची चरित्रे, जातक कथा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या त्यांच्या मागील जीवनातील कथाचा संग्रह आणि महायान सूत्रे म्हणून ओळखले जाणारे अतिरिक्त प्रवचन. गौतम बुद्धांचे पालक कोण होते? तर मित्रांनो, गौतम बुद्ध यांचा जन्म क्षत्रिय म्हणून झाला होता. ते शुद्धोधनाचा मुलगा आणि शाक्य वंशाचा निवडलेले प्रमुख होते, ज्याची राजधानी कपिलवस्तू होती, म्हणजे मायादेवी हे त्यांच्या आईचे नाव होते. त्यांच्या आईला माया म्हणून ओळखले जायचे आणि ते एक कोलियन राजकन्या होती. पौराणिक कथेनुसार ज्या रात्री सिद्धार्थची गर्भधारणा झाली तिला एक स्वप्न पडले, ज्यामध्ये सहा पांढरे दात असलेला एक पांढरा हत्ती तिच्या उजव्या बाजूला आला. जेव्हा राणी माया गर्भवती झाली तेव्हा तिने शाक्य परंपरेचे पालन केले आणि जन्म देण्यासाठी कपिलावस्तू म्हणजे तिच्या वडिलांचे राज्य तेथे त्यांनी प्रवास केला. दुसरीकडे गौतमचा जन्म लुंबिनीला जाताना सालच्या झाडाखालीच बागेत झाला असे म्हणतात. परिणामी बुद्धाचे जन्मस्थान लुंबिनी आहे, जे आधुनिक आता आधुनिक नेपाळमध्ये आहे.
प्रारंभिक जीवन आणि त्याग. या संक्रमण आणि सुधारण्याच्या काळात सिद्धार्थ गौतम बुद्ध मोठे झाले, परंतु एका सुप्रसिद्ध बौद्ध आख्यायिकेनुसार त्यांना यापैकी काही माहीत नव्हते. जेव्हा त्याचा जन्म झाला तेव्हा असे भाकीत केले गेले होते की तो एकतर महान राजा किंवा आध्यात्मिक नेता होईल आणि त्यांच्या वडिलांनी पूर्वीच्या आशेने आपल्या मुलाला त्रासदायक असलेल्या कोणत्याही गोष्टीपासून वाचवले. सिद्धार्थची आई त्यांच्या जन्माच्या एका आठवड्यातच मरण पावली, परंतु त्याला त्याची माहिती नव्हती आणि त्यांच्या वडिलांना त्याला इतर कोणत्याही गोष्टीचा सामना करावासा वाटला नाही, ज्यामुळे तो मोठा होत असताना त्याला आध्यात्मिक मार्गाचा पाठपुरावा करण्यास प्रेरित केले. सिद्धार्थ राजवाड्यातील सुखवस्तूमध्ये राहत होता, विवाहित होता, त्याला एक मुलगा होता आणि चार चिन्हांचा अनुभव येईपर्यंत त्याच्या वडिलांचा वारस म्हणून सर्व काही त्याच्याकडे होते. त्याने आपल्या गाडीत एकाच वेळी वृद्ध मनुष्य, आजारी मनुष्य, मृत मनुष्य आणि तपस्वी यांना पाहिले. किंवा चार दिवसाहून अधिक काळ. कथा अशी आहे की पहिल्या तीनपैकी प्रत्येकाने त्याने ड्रायव्हरला विचारले, मी पण यांच्या अधीन आहे का? त्यांच्या प्रशिक्षकाने त्याला असे सांगून प्रतिसाद दिला की प्रत्येकजण वृद्ध होतो, प्रत्येकजण आजारी पडतो आणि प्रत्येकजण मरणसुद्धा पावतो. यावर चिंतन करताना सिद्धार्थला जाणवले की त्याला प्रिय असलेले प्रत्येकजण, प्रत्येक उत्कृष्ट वस्तू, त्याचे सर्व भव्य कपडे, घोडे आणि दागिने एके दिवशी त्याच्यासाठी हरवले जातील. कोणत्याही दिवशी कधीही हरवले जाऊ शकतात, कारण तो इतरांसारखाच वय, आजारपण आणि मृत्यूच्या अधीन होता. एवढ्या मोठ्या हानीचा विचार त्याला असह्य झाला होता. पण त्यांच्या त्या क्षणात आणि त्यांच्या लक्षात आले की धार्मिक तपस्वी इतर कोणाप्रमाणेच नशिबात शांत दिसत आहे. म्हणून त्याने त्यांना कारण विचारले. तपस्वीने स्पष्ट केले की तो आध्यात्मिक चिंतन आणि अलिप्ततेच्या मार्गावर होता. त्याने जग आणि त्यातील फसवणूक हे भ्रम म्हणून पाहिले होते आणि म्हणून तो नुकसानबद्दल बेफिकीर होता, कारण त्याने आधीच सर्व काही दिले होते. सिद्धार्थला त्याची जाणीव झाली की त्याचे वडील त्याला कधीही या मार्गावर जाऊ देणार नाहीत आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणारी पत्नी आणि मुलगा देखील त्याच्यावर जबाबदार होते. तथापि तो शेवटी गमावेल आणि दुःख भोगेल हे त्याला माहीत असलेले जीवन स्वीकारण्याचा विचार त्याला असह्य होत होता. तो ज्या सर्व मौल्यवान वस्तूंशी जोडलेला होता, तसेच त्याची झोपलेली पत्नी आणि मुलगा यांची पाहणी केल्यानंतर तो एका दिवशी राजवाड्यातून बाहेर पडला. त्याचे उत्तम कपडे टाकून तपस्वी वस्त्रे घातली आणि जंगलाकडे निघाला. कथेच्या काही आवृत्त्यामध्ये त्याला अलौकिक शक्तींनी मदत केली आहे असेही सांगितले जाते. तर मित्रांनो, असा होता बुद्धाचा प्रवास.
बुद्धाचे ज्ञान. राजवाडा सोडल्यानंतर बुद्ध हे सहा वर्ष फिरले, ध्यानाचे तंत्र शिकले आणि त्यावर त्यांनी प्रभुत्व मिळवले. एकदा बुद्ध स्वतःला उपाशी ठेवण्याइतपत गेले, परिणामी त्यांना आध्यात्मिक प्रबोधन मिळाले. नंतर त्यांनी बिहारमधील बोधगया येथील बोधिवृक्षाखाली एकोणपन्नास दिवस ध्यान केले आणि ते ध्यान केल्यानंतर अखेरीस त्यांना सिद्धार्थ जागृत झाले आणि ते जागृत बुद्ध झाले असे म्हटले जाते. प्रबोधनाने ज्ञानप्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाचा धडा त्यांना मिळाला. मध्यम मार्ग, ज्यामध्ये आत्मभोग आणि आत्ममृत्यूचे टोक टाळणे आवश्यक आहे. बुद्धाने स्वतःहून आत्मज्ञान मिळवण्याच्या महत्त्वावर जोर दिला. उत्तर प्रदेश, बिहार आणि दक्षिण नेपाळच्या विविध भागामध्ये त्यांनी ज्ञानोदयाचा उपदेश आणि अध्यापन केल्यानंतर त्यांच्या आयुष्यातील पंचेचाळीस वर्ष व्यतीत केल्याचे सांगितले जाते. बुद्धांच्या शिकवणीचे खूपच धडे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वाचायला मिळत असतील. गौतम बुद्ध आणि त्यांच्या शिष्याच्या रंजक कथा. एकदा गौतम बुद्ध एका कपड्याचा तुकडा घेऊन आपल्या शिष्याजवळ आले. कोणाशी काही न बोलता आसनस्थ झाले. त्या कपड्याला काही अंतरावरच पाच गाठी मारल्या. आता गौतम बुद्ध काय करतील असा विचार शिष्यजन करू लागले. गाठीनंतरचा कपडा आणि मूळ कपडा एकच आहे हे कोण सांगू शकले का, असा प्रश्न बुद्धांनी शिष्यांना केला. याचे उत्तर देणे तसे कठीण आहे. एकीकडे विचार केला तर कापड तेच आहे, एकच कपडा आहे. दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर गाठीमुळे कपड्याच्या बाह्य रूपात बदल झाला आहे, त्याची मूळ प्रकृती बदललेली नाही, असे उत्तर सारीपुत्र या शिष्याने दिले. सारीपुत्र यांनी दिलेल्या उत्तरानंतर तो कपडा गौतम बुद्धांनी उचलला आणि दोन्ही बाजूंनी तो ओढला. दोन्ही बाजूंनी ओढल्यामुळे या कपड्याच्या गाठी सुटतील असे वाटते का, अशी विचारणा सारीपुत्रांना केली. यावर नाही, गाठी अजून घट्ट होतील, त्या सोडवणे आणखी कठीण होईल, असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. या गाठी सोडवण्यासाठी काय केले पाहिजे असे बुद्धांनी विचारले. सारीपुत्र म्हणाले की या गाठी नक्की कशा प्रकारे पडल्या आहेत ही गोष्ट निरखून पाहावी लागेल. गाठी योग्य पद्धतीने पाहिल्यानंतर त्या कशा सोडवता येतील यावर प्रकाश टाकला जाऊ शकतो आणि नंतर त्याचे उत्तर शोधू शकतो आणि त्याच्याबद्दल आपण विचार करू शकतो आणि नंतर त्या गाठी सोडल्या जाऊ शकतात, असे त्यांनी सांगितले. सारीपुत्र, तुम्ही एकदम सत्यकथन केले असे बुद्ध म्हणाले. हीच गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे. मूळ प्रश्न इथेच आहे. ज्या समस्येत तुम्ही अडकलेले आहात, ज्या समस्येने तुम्हाला ग्रासले आहे, ती सोडवण्यासाठी तिच्या मुळाशी जाणे आवश्यक आहे. समस्येचे मूळ शोधणे गरजेचे आहे की समस्या का निर्माण झाली याचा मागोवा घेतला गेला पाहिजे. समस्येच्या मुळाशीच आपण गेलो नाही तर ती आणखी गडद होईल असे ते म्हणाले.
तर मित्रांनो, जागतिक पातळीवर हाच प्रकार सुरू आहे. सर्वांना कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रासले आहे. त्या वैयक्तिक असोत, सामाजिक असोत वा मानसिक असोत. काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, ईर्ष्या यासारख्या वृत्तीतून बाहेर कसे पडायचे असा प्रश्न मानवला पडतो. परंतु या समस्याचे मूळ कारण काय, या वृत्ती आपल्यात कशा समाविष्ट झाल्या याचा विचार कोणी करत नाही असे गौतम बुद्ध सांगतात. तर मित्रांनो, गौतम बुद्धांच्या खूपच शिकवणी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.